रामायण आणि महाभारत आपण वाचलं किंवा ऐकलं किंवा पाहिलं तरी असेल. वाचलं आपण अनेक ग्रंथाच्या माध्यमातून, बघितलं आपण लहानपणी टी व्हीच्या माध्यमातून. टी व्हीवर आमच्या लहानपणी रामायण आणि महाभारताच्या मालिका रोज चालू असायच्या आणि आतासुद्धा त्या मालिका चालू आहेत. या रामायणाच्या मालिकेमध्ये, रामायणाच्या ग्रंथामध्ये, रामायणाच्या महाकाव्यामध्ये आपण बघितलं, ज्यावेळी रावण सीतेला चोरून नेतो, सीतेचं हरण करतो, त्यावेळी रामप्रभू सीतेला शोधण्याकरिता रावणाच्या लंकेत येतात आणि रावणाला मारून टाकतात. आणि रावणाला मारल्यानंतर रामप्रभू आनंद उत्सव साजरा करतात का, हा माझा पहिला प्रश्न आहे. आणि रामप्रभूने रावणाला मारल्यानंतर खरंच आनंद उत्सव सेलिब्रेट केला होता का? रावणाला मारल्यानंतर कोणाकोणाला आनंद झाला होता? या सगळ्या गोष्टी मी आज चर्चा करणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कारण काय होतं, दसऱ्याच्या काळामध्ये आपण रावण दहनाचा कार्यक्रम करतो आणि रावण दहन कितपर्यंत योग्य आहे, रावण दहन करायला पाहिजे का, किंवा रावणाचं दहन केल्यावर आपले काही नुकसान आहे का याच्यामध्ये, त्या सगळ्या गोष्टीवर आपण सविस्तर चर्चा करूया. जे जाणकार लोक आहेत त्यांनी मात्र हा व्हिडिओ सोडायचा नाही, हा नक्की बघायचा. नमस्कार मित्रांनो, मी Eknath maharaj Bhamble, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपला मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून नवनवीन माहिती देण्याचा मी तुम्हाला नेहमी प्रयत्न करत असतो. जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर एकदा समोरच्या बेल आयकॉनला क्लिक करून सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जाणून घेऊया की आपल्या हिंदू धर्मामध्ये जे दोन महाकाव्य समजल्या जातात, एक रामायण आणि एक महाभारत. ते रामायण जे आहे, या रामायणामध्ये बऱ्याच गोष्टी अशा आहेत की त्या आपल्याला अनुत्तरित आहेत, आपल्याला त्या गोष्टी माहीत नाहीत. आता खऱ्या अर्थाने शंभूक नावाचा एक शूद्र होता बघा, त्या शूद्राची हत्या रामप्रभूंनी का केली हा एक प्रश्न माझ्या कमेंटमध्ये लोकांनी बराच विचारला. तर याच्यावर पुढचा व्हिडिओ मी बनवणारच आहे, फक्त तुम्ही काय करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न होता आपला की रावण दहनाचा जो कार्यक्रम आपण दसऱ्याच्या काळामध्ये करतो किंवा काही काही भागामध्ये गुढीपाडव्यात करतात, काही काही भागात दसऱ्याच्या काळात करतात, तर हा दसऱ्याच्या दिवशी आपण जो रावण दहनाचा कार्यक्रम करतो हा कितपत योग्य आहे किंवा आपण तो करायला पाहिजे का? आणि दुसरी गोष्ट, ज्या टायमाला राम रावणाला मारतात त्या टायमाला सेलिब्रेट कोणी केलं, कोणाकोणाला आनंद झाला रावण मेल्यावर? मुळामध्ये मुद्दा समजून घ्या, रावणाची बहीण शूर्पणखा रामप्रभू आणि लक्ष्मणाकडे लग्नाची मागणी करते. आता लग्नाची मागणी करणं काही अयोग्य थोडं योग्यच आहे. एखाद्या स्त्रीला जर एखादा पुरुष आवडत असेल तर लग्नाची मागणी करणं त्यात काही गैर नाही, त्यात काही चुकीचं नाही. परंतु शूर्पणखेने अतिवेडे चाळे केले, त्याच्यामुळे लक्ष्मणाने त्या ठिकाणी त्याचा अपमान केला. आता अपमान कशा पद्धतीने केला ते तुम्हाला सगळं सविस्तर सांगायची गरज नाही. परंतु शूर्पणखेने बदला म्हणून रावणाला सांगितलं की सीतेला तू चोरून आण, आणि म्हणून रावणाने काय केलं, सीतेला चोरून नेलं, सीतेचं हरण केलं. आणि ते हरण केल्यावर रामप्रभूच्या लक्षात आलं, रामप्रभूने त्या ठिकाणी वानर सेना घेऊन त्या ठिकाणी लंकेवर आक्रमण केलं आणि रावणाला मारून टाकलं. आता रावणाला मारल्यावर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा येतो की आनंद कोणाकोणाला झाला.
तर लक्षात घ्या, रावण हा एक महान राजा होता. रावणाविषयी जर आपण वाचायला गेलो तर भरपूर काही मिळेल. जेवढं रावण हा मुळात ब्राह्मण जातीचा होता, पहिलं लक्षात घ्या. लोक म्हणतात रावण राक्षस कुळातला होता. रावण हा कर्माने राक्षस होता, पण जातीने तो ब्राह्मण होता. पुलस्त्य ऋषीचा तो नातू होता. म्हणजे काय, तर काही काही गोष्टी माणसाला कर्माने मोठं बनवत असतात. रावण हा जाती जातीने जरी ब्राह्मण असला तरी कर्माने तो मात्र राक्षस होता. आणि रावण हा ज्ञानी होता, पंडित होता. रावणाने अनेक प्रकारच्या गोष्टी त्या ठिकाणी लिहिलेल्या आहेत. त्याचे ग्रंथसुद्धा आजही आपल्याला पाहायला मिळतात. भगवान शंकराची स्तुती म्हणून रावणाने अनेक प्रकारचे ग्रंथ लिहिले. आजही आपण लिंगाष्टकम असेल किंवा शिवतांडव स्तोत्र असेल किंवा अनेक महादेवाच्या स्तुतीचे जेवढे काही स्त्रोत असतील ते सगळे रावणाच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचलेले आहेत. तर हे कोणामुळे झालं, तर फक्त रावणामुळे झालं. आणि भगवान शंकराची भक्ती कशा पद्धतीने करावी हे रावणाने आपल्याला शिकवलं. म्हणजे त्या काळामध्ये महादेवाचा, भगवान शंकराचा सगळ्यात आवडता भक्त रावण होता. रावणाने शिवभक्तीचा प्रचार आणि प्रसार त्या काळामध्ये केला होता आणि म्हणूनच रावण आजही त्या काळातल्या लोकांना पूजनीय आणि आजही काही लोकांना तो पूजनीय आहे. रावण हा मोठा शिवभक्त होता, परंतु रावणाच्या काही गोष्टी रामायणामध्ये, वाल्मिकी रामायणात सांगितल्या नाही, कारण वाल्मिकी रामायण हे मुळामध्ये संस्कृत होतं आणि प्रत्येक लोकांनी ज्याच्या त्याच्या बुद्धीने त्याचा अर्थ करण्याचा प्रयत्न केला रामायणाचा. आता रावणाचा पॉझिटिव्ह विचार लोकांच्या समोर आलाच नाही. लोकांनी रावणाला निगेटिव्ह घेतलं, रावणाला एक खलनायकाच्या भूमिकेत लोकांनी मांडलं आणि म्हणूनच रावणाचा खरा विचार लोकांच्या समोर पोहोचला नाही. खरं पाहायला गेलं तर रामप्रभू रावणाला खूप मानत होते. काय झालं बघा, ज्या टायमाला रामाने रावणाचा वध केला, रावणाला मारलं, त्या टायमाला रामप्रभू शांत बसले होते. त्यांनी विचार केला, आज मी रावणाला मारले, पण रावण हा महादेवाचा आवडता भक्त होता आणि रावणाला मारल्याबरोबर महादेवाच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा आल्या, शिवशंकराच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा येऊ लागल्या. आणि रामाने पाहिलं, रामाला वाटलं अरे मी फार मोठा त्या ठिकाणी पाप केलंय, कारण रावण ब्राह्मण होता आणि ब्राह्मण असल्यामुळे त्याचा मी नाश केला, त्याचा मी वध केला. रावण रामाला दुःख झालं. राम दोन मिनिटं शांत बसले आणि सगळी वानर सेना जी होती ही आनंद उत्सव साजरा करू लागली. बिभीषण सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होता, परंतु रामाने सांगितलं की कोणीही आनंद उत्सव साजरा करायचा नाही, कधीच नाही. म्हणजे त्या लंकेमधल्या रावणाला मारलं तरी सुद्धा रामाने त्या ठिकाणी सेलिब्रेट केलं नाही, आनंद उत्सव साजरा केला नाही. विचार करा, स्वतःच्या बायकोला त्याने पळून नेलं तरी सुद्धा रामाने रावणाचा आदरच केला. आणि आजची परिस्थिती जर आपण पाहिली तर लोक दसऱ्याच्या काळात रावणाचं दहन करतात. आणि किती वाईट प्रकृती, ज्यानं मारलं त्यानं सेलिब्रेट नाही केला आणि तुम्हाला सेलिब्रेट करण्याचा एवढा काय पुळका आला. म्हणून रावणाचं रावण दहन करणं ही अत्यंत चुकीची प्रथा आहे. आणि ही प्रथा कधी सुरू झाली माहिती आहे का? एकोणीसशे अठ्ठेचाळीसला ही प्रथा सुरू झाली रावण दहनाची. ही आपल्या भारतामध्ये पूर्वी नव्हती किंवा आपल्या धर्मसंस्कृतीत नव्हती. आणि म्हणून काय होतं, अशा चुकीच्या परंपरेमुळे लोक आपल्या धर्माला थोतांड समजत असतात. तर आपल्या धर्मामध्ये अशा काही गोष्टी त्या आपण चुकीच्या पद्धतीने करत आहोत आणि आपण टाळल्या पाहिजे.
हाच माझा व्हिडिओ बनवण्याचा प्रामाणिक हेतू आहे. म्हणून रावण दहन आपण करायला नाही पाहिजे, ते टाळायला पाहिजे. आणि नक्कीच रावण जेवढा आपल्यासाठी राम आहे तेवढाच आपल्यासाठी रावणसुद्धा पूजनीय असायलाच पाहिजे. हा माझा एक प्रामाणिक हेतू मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर मित्रांनो, या सगळ्या व्हिडिओवर तुमची काय प्रतिक्रिया असेल आम्हाला कमेंटच्या माध्यमातून एकदा नक्की कळवा. आणि जर व्हिडिओज आवडला असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून लाईक शेअर करायला विसरू नका. रामकृष्ण.